Hello everyone, welcome back to one more new vlog. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे होळी. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सध्या तरी घाईमध्ये वाजलेत 9 वाजले. जातोय पूजा करायला. त्यानंतर आम्ही सर्व जातो एक छोटीशी मिनी ट्रिपवर. चौघच जण जाणार आहोत. कुठे जाणार आहे, कधी जाणार, कधी जाणार, कधी तर आताच निघणार आहोत. कुठे जाणार आहे ते थोड्या वेळात समजेलच. सो फटाफट जाऊया, कारण की 11ची आमची बस आहे, 9 वाजलेले आहेत. आम्हाला 9:30पर्यंत घरून निघायचं आहे. सो फटाफट पूजा करूयात होळीची, then निघूयात. चलो. सो मस्त पूजा करून आले, 9:30 वाजलेत आणि तिथे एवढं गरम होत होतं ना, आणि माझ्या हातात सामान पण होतं, तो शूटच नाही केलं, फोन पप्पाकडे होता. पण थोडंसं एक क्लिप घेतली आहे फक्त होळीची. मस्त तयारी केली होती. मला वाटलं पूजा करून आले की डायरेक्ट निघूया, आणि आता हे असं काहीतरी झालं कलर वगैरे. तर आता परत चेहरा धुवायचा आणि परत तयारी करायची. ठीक आहे, आता तयारी तर काय करणार नाही, कसंही रात्रीचं जाऊन बसमध्ये बसायचं ते रात्रीसाठी. उद्याची तयारी सकाळी होणार आहे. कुठे जाणार आहोत हे समजेलच. सोबत फ्रेंड पण येणार होते, बट ते नाही येणार आहे. सो आता आम्ही चौघच जातो. ही ट्रिप अचानक प्लॅन झाली, म्हणजे प्लॅनिंग खूप दिवसची होती, पण ते थोडंसं कॅन्सल होत होतं, परत प्लॅन होत होतं. असं वेळेवर आम्ही काल रात्री तिकीट बुक केली ऑनलाईन बसची. सो समजेलच. चलो. सो फायनली एकाच सोबत सगळे सोसायटीचे मेंबर येऊन गेले. पूजा पण झाली अर्ध्या तासात. पण अजून काय माझे मम्मी आणि भाऊ काय आले नाही आहेत. काय करतायत घरी त्यांचं त्यांनाच माहीत. सो आता आम्ही दोघं निघतोय, ते दोघं येत राहतील. किती वर्षानंतर मी बस डेपोत आली आहे. इतकी गर्दी आहे इथं, डेंजर आहे बघा. सगळ्या बस लाईनमध्ये लागल्यात. इथं ऑलरेडी लाईन लागली. अशी जाऊ अशी येते.
मी आहे. आता इथं फुगा कसा फोडावा? फोटो छान निघतो बॅकग्राऊंडमध्ये. इकडे बघ. आम्ही बघतोय आता बसची वाट. आलोय बस प्लॅटफॉर्मवर.
पण अजून सांगितलंच नाही आपण कुठे चाललो. फायनली आम्ही इतक्या सर्व प्लॅनिंग नंतर, इतक्या वर्षाच्या इच्छेनंतर, इतक्या वर्षाच्या परिश्रम नंतर, परिश्रम नाही म्हणते, फिरवू नको ना.
हे मम्मी परिश्रम नंतर अजून तिथे काही मोठे मोठे शब्द वापरत होते.
परिश्रम वगैरे काय नाही आहे. आम्ही चाललोय पावागडला. तू फक्त कॅमेरा हलवू नको, मी सर्व सांगते. बरेचसे आम्ही प्लॅनिंग केले, किती किती वर्षाची इच्छा.
मला पावागड जायचं आहे, मला पावागड जायचं. सगळे जाऊन आले पण मला नाही नेलं. सो फायनली आम्ही पावागड जातोय. माझी इतक्या वर्षाची इच्छा दोनच.
हे बघ, मी बस बघ.
तसं तर सर्व ठिकाणी जायचं आहे, पण माझी जास्त इच्छा एवढ्यातली उज्जैन आणि पावागड दोनची होती. उज्जैन तर माहीत नाही कधी पूर्ण होईल, पण पावागड फायनली फायनली पूर्ण होत आहे. या ट्रिपसाठी पण भरपूर प्रॉब्लेम आले, हो नाही हो नाही असं झालेलं. मी जस्ट कालच गावावरून आले, काल नाही, परवा रात्री. फक्त कालचा दिवस आराम केला आहे आणि आज परत निघाले. आणि सो फायनली बस आलेली आहे. आमच्या सीट एकदम लास्ट भेटल्या आहेत. किती दिवस नंतर मी बस बसते, बापरे. दिवस नाही, वर्षानंतर, खूप वर्षानंतर मी बसमध्ये बसते. भीती खूप वाटते मला बस, म्हणजे मला बसवर थोडा पण विश्वास नाही. मग ती बस असो, सिटी बस असो, ट्रॅव्हल्स असो, मला विश्वास नाही आहे. ठीक आहे, देवाचं नाव घेऊया, होप सो जे काय होईल सगळं चांगलंच आहे. चलो, लास्टमध्ये आहोत आम्ही चार आणि तिकडे दुसरं.
इकडून बघ, इकडून.
भरपूर बस आहेत, बापरे. पावागडच्या तर खूप आहे. पावागडला उद्या डेंजर गर्दी असणार आहे. तशी पौर्णिमेला खूप जास्त गर्दी असते. चलो, फायनली जर्नी बिगिन्स. ओ हो, एवढे जण वेटिंगवाले आहेत. जे जे उभे आहेत मध्ये ते सर्व वेटिंगवाले आहेत, बाकी सर्व रिझर्व आहेत सीट.
थोडीशी
सो आम्ही ऑनलाईन तिकीट बुक केली आहे बसमध्ये फर्स्ट टाइम. सो ते तिकीट बघायला आले की तिकीट दाखवा म्हणून. जेव्हा मी बुक केली तेव्हा चौघांचं नाव दिलं. सर्वात पहिले पप्पाचं, मग मम्मीचं, मग दादाचं आणि मग माझं. आणि तिकीटवर नाव माझंच आले, माझ्या नावाने तिकीट बुक झाली. वा, मेरा नाम चल रहा है. आणि दरवेळेस रेल्वे असं की बस असं, विंडो पण माझ्याच नावाने भेटते, म्हणजे माझ्याच नावासमोर विंडो येतो. आणि मी विंडो देत पण नाही कोणाला, कोणी बोलत पण नाही की विंडो पाहिजे म्हणून. मी माहीत नाही झोपणार आहे की काय. झोप आली तर झोपूया. 4-4.5 तासाची जर्नी आहे. वाजले 11:15, 11:30 वाजले असतील. 12:30, 3:30, 4पर्यंत आम्ही पोहोचू.
તો કે એમ થાય, લે આપતો જા.
20 मिनिट नंतर बस हायवेवर पोहोचली. म्हणजे आतापर्यंत बस सुरतमध्ये फिरत होती. सो आता फायनली हायवेवर लागले.
મારા દીકરાનો આમાં નંબર છે, લગાડી દે ને. મુંબઈ મારો દીકરો છે, મારે વાત.
सव्वा
1 वाजून 15 मिनटं झालेत आणि गाडी थांबली वडोदराच्या अगोदर कुठेतरी. इथून वडोदरा 15 ते 20 मिनिट आहे. एका धाब्यावर गाडी थांबली. ऑलमोस्ट बस खालीच झाली आहे पूर्ण. मला मस्त झोप लागली, झोप नाही लागली पण स्टील असं डोळे बंद ठेवले होते, थोडंसं डोळ्यालाही आराम भेटेल म्हणून. बघू आता मी नॉनस्टॉप जाईल डायरेक्ट पावागड. 1:30 वाजता, 1:30 वाजता इथून बसने गेले, इथून 2 तास, 2:30 आणि 3:30.
एक है. रात के 1:30 बजे है. साक्षी इथंच बसली आहे, कुठे गेलीच नाही. साक्षी, मागे झटके लागते का? आम्ही एकदम बसच्या मागे शेवटी. रात्री 1:30 वाजलाय, 1:30.
3 वाजून 25 मिनटं झाले. 3:30ला करेक्ट आम्ही पावागडला पोहोचलो. इथे फुल झोप, मस्त झोप लागलेली. 2:30 वाजता एक तास झोप काढली.
चालले.
सर्वांनी पहाड बघितलंय, म्हणजे बसमधून येताना त्यांना दिसलाय. मी स्वतःनेच बघितला नाहीये अजून.
दाखव ना, इकडे एसटी जास्त आहे.
हा, मग डेपोच आहे ना.
हे आलो ना मी इथून,
आम्ही या बसमध्ये आलो.
दाखवा ना, फोटो देत नाही.
आता पाय असे दुखतायत ना माझे असे डेंजर, कारण की बसून बसून अकडलेत पाय.
पाहिलं खाली. पहिली बार काय आलो हे?
सो आता I don't know. ती बस बघा किती भरून आली आहे.
लोक चालले इकडे.
फुल डेंजर. प्रॉब्लेम असा झालाय की हे लोक या अगोदर जेव्हा पण आलेत तर ती बस माचीपर्यंत गेली आहे. माचीच ना? हा, असं काहीतरी आहे, म्हणजे डायरेक्ट पहाडपर्यंत.
एका लोक इकडे
अँड फायनली मला पहाड पण दिसलेला आहे, जे तुम्हाला लाईट दिसत आहेत ते. हे तर म्हणजे दादा पण अगोदर आलाय, माझे पप्पा जेव्हा पण आलाय. सो बस डायरेक्टली माची गेली आहे, इकडे डेपोमध्ये वगैरे नाही आली आहे. माची म्हणजे डायरेक्टली पहाडजवळ आणि ह्या बसने आम्हाला इथपर्यंत सोडलं. सो I don't know इथून माची कसं जायचं आहे. सो मे बी ही बस माची जाते म्हणून एवढी फुल भरली आहे. सो बघूयात. आणि इतकं मस्त वाटतं. मी फक्त वैष्णोदेवीचा पहाड बघितलेला, ते पण फोटोमध्ये. मी पावागडचं वगैरे नव्हता बघितला. आणि सेम फिलिंग वैष्णोदेवीसारखी. ऑब्वियस वैष्णोदेवीचा पहाड खूप मोठा आहे, हा लहान आहे, बट दिसायला तसंच वाटतं. मी बॅक कॅमेराने दाखवते.
4:30 नंतर बस जाते.
हे पावागड.
एखादा लोक चालले.
हम कुठे तिकडून जाते वन.
इतकी पब्लिक आहे, ती पण रात्रीचे 3 वाजता, 3:30 वाजता, रात्रीचे 3:30 की सकाळचे 3:30 जे असतील ते, बट भरपूर गर्दी आहे.
दादा ते इकडून जायला लागते माची दुकानदार विचारलं एखाद्या त्या दुकानात विचार एखादा.
माझा मोबाईल घे साक्षी आता.
सो माचीला रिक्षा वगैरे जात नाही, रिक्षा is not allowed. इथे जीप वगैरे असतात तेच जातात.
400 हातावर आगळ हूँ अजून.
आणि जीपमध्ये पण असं फुल पॅक भरून येतात. आणि ऑलरेडी आमचं पोट म्हणजे फुल भरलेलं आणि अचानक ही एकदम खूप पब्लिक होती, मस्त तिथे माझ्या दादाच्या मांडीवर बसली.
पैसे घ्यायसाठी येते. थांबते म्हणतात ते बरोबर अर्ध्यात जाऊन पैसे घ्यायसाठी.
तिथे मम्मी आहे, तिकडे पप्पा आहेत मागं. आता डायरेक्ट सो बसमध्ये येणार तर बस डेपोमध्येच थांबते, तिथून तुम्हाला माची यावं लागतं, पावागड माची म्हणून. तिथे येण्यासाठी रिक्षा is not allowed, तुम्हाला जीप वगैरेच करायला लागते, जे की त्यांचं असतात प्रायव्हेट. इतका डेंजर अनुभव होता ना आतापर्यंत माझ्या लाईफमधला एक नंबरचा. एक मिनिट हं. माझ्या लाईफमधला आतापर्यंतचा खतरनाक अनुभव होता, खतरनाक. म्हणजे तो घाट इतका डेंजर होता ना, असं म्हणजे घाट काय बोलू मला समजत नाही. मी अजून पण थरथर कापते. ऑलरेडी बसमध्ये बसून पाय कसे तरी झालेले आणि त्यात ते गाडी, मम्मीला बी चक्कर येतात, त्यात ते गाडी त्याने एवढी डेंजर चालवलेली ड्रायव्हरने आणि मी बसलेली दादाच्या मांडीवर समोर.
चला. गुलाबी साडी आणि
तो का बोलतो बसल्या बसल्या गाडी चालू केल्यावर की बराबर पकड, मला विश्वास नाही आहे गेट वगैरे बरोबर आहे की नाही, लॉक वगैरे आहे की नाही. आणि त्याने जे पळवली ना फुल स्पीडमध्ये, म्हणजे टर्निंगवर पण तो फुल 100च्या स्पीडवर होता. म्हटलं झालं कल्याण. इतका खतरनाक अनुभव होता ना हा आजचा, आतापर्यंत मी ना अनुभव केला असं काही.
वाजले 4
सो आता 4 वाजलेत, अजून पण त्याने मला अर्ध्यातच सोडले. अर्धा किलोमीटर तरी आम्हाला चालत जायचं आहे. त्यानंतर तिथे फ्रेश वगैरे होऊयात, कपडे चेंज करूयात, तयारी करूयात आणि मग पहाड थोडंसं खाऊन पिऊन पहाड चढायला चालू करा.
आणि ते मंदिर.
म्हणजे 5 वाजेपर्यंत आम्ही पहाड चढायला स्टार्ट केलं पाहिजे.
5च्या आधी.
होऊन जाईल, 5ला गेलं तरी होऊन जाईल. फक्त 11-12च्या अगोदर आम्हाला दर्शन वगैरे करून खाली यायचं आहे उन्हीच्या आत. त्यानंतर आमचे दुसरे प्लॅन्स पण आहेत थोडेसे, मग बघूयात. मम्मीला चक्कर येतात, मम्मी स्लो स्लो येते. माझे पाय अजून पण असे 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 असं करतात.
जय माता दी. हा अनुभव इतका खतरनाक होता वैष्णोदेवीचा, किती खतरनाक असेल इवन केदारनाथचा पण. केदारनाथला वैष्णोदेवीचं तरी ठीक आहे, जाऊ शकतो कारण की तो पहाडच असतो नॉर्मली. केदारनाथला ती थंडी, बट स्टील आम्ही ते करणार आहोत लवकरच, 3-4 वर्षानंतर. आता तरी नाही पण 3-4 वर्षानंतर आम्ही करणार आहोत हे फिक्स.
गॅरंटेड.
केदारनाथ, वैष्णोदेवी पण करेल आणि केदारनाथ पण करू, बघूया. सो आज पूर्ण व्हिडिओ असा अंधारमध्ये झाला, मस्त फ्रेश वगैरे झालं, पण माझे केस मी एवढे मस्त सेट करून आलेले ना, आता हवेने सगळे खराब होत आहेत. आता तुम्हाला दिसत नाही आहे पण ठीक आहे. सो आता दादा आणि पप्पा फ्रेश होत आहेत, ते फ्रेश झालं की मग निघूयात आपण नाश्ता वगैरे. त्या तिघांना चहाची सवय, सो चहा घेतील. मी तर खाणार आहे कारण की मला भूक लागली. माझा काल पूर्ण उपवास झाला एकदम कडक. यू माझे केस डेंजर खराब होतं, मी मस्त सेट करून आलेली. शी, तेवढी हवायला पण आता सुटायचं होतं. दादा बोलतो वर जाऊन तर आणखी हवा राहणार आहे, त्यापेक्षा मी कसं बांधून घेते ते तरी चांगलं होईल. चलो, पण छान वाटतंय. बघूयात आता वरती जाऊन. इथून मंदिर तर दिसतंय मला प्रॉपर, पण माझं डोकं दुखतंय. सो वाजलेत 4:30 आणि इकडे आहे मंदिर हे. अँड it's पौर्णिमेचा चंद्र किती ब्युटिफुल दिसतोय, वाव. अजून सूर्य निघायचा आहे, मी सूर्य निघायची वाट बघते, त्यामुळे कसं म्हणजे मी प्रॉपर व्ह्यू दाखवू शकेल. आता सध्या मलाच काय दिसत नाही, मी काय दाखवू. आणि इकडे आता सध्या इकडे आहे आंघोळीचं. हे जे कोणी अगोदर येऊन गेलं असेल त्यांनाच माहिती इकडे कुठे आहे. आता दादा येऊन गेला तर म्हणून त्याला माहिती होतं की इकडे कुठे काय आहे. बाकी जर कोणी नवीन लोक आले असेल ना तर त्यांना समजणार बी नाही इकडे की बाथरूम आहे म्हणून. आम्हीच तर खूप अंदर आलो आहे, दादाला माहिती होतं म्हणून. पण भरपूर चेंज झाले. तो तर 3-4 वर्ष अगोदर आला होता, तो बोलतो तेव्हा असं काय नव्हतं. ठीक आहे. सो इकडे आहे मेन गेट, इथून पहाड चालू होणार आहे. 1800 पायऱ्या दाखवतात आणि 45 मिनिटचा टाईम, म्हणजे विदाऊट टाईमपास तुम्ही जाणार तर 45 मिनिटमध्ये पोहोचणार. आणि इकडे आहे उडण पटोला, एक्झॅक्ट त्याच्यासमोर मेन गेट आहे. सो आता फटाफट स्टार्ट करूया.
कोणी चालत जाते, कोणी पैसे ठेवत जाते एक एक रुपया सगळ्या पायऱ्यावर कोणी. चला.